शाहरुख शेठ नमस्कार.
नमस्कार दादा.
किती बैल आहेत आज आपल्याकडे?
बैल आपल्याकडे सात बैल आहेत, सात सात आठ बैल आहेत.
बर बरं, आणि खरेदी कुठली आपली आजची?
खरेदी काय बाजाराचीच खरेदी इथली.
बा हां, बाजाराचीच खरेदी, आजूबाजू खेड्यापाड्यावरची खरेदी.
हो,
तर बघू शकता मित्रांनो, काय सांगणार एक नंबर जोडचं?
त्यांचे सांगायचे पंच्याण्णव हजार रुपये.
सांगायला पंच्याण्णव हजार.
हो, पंच्याण्णव हजार सांगायचे, एक्क्याऐंशी हजारला फायनल सोडून देऊ.
बरं, आणि द्यायला एक्क्याऐंशीला फायनल सोडून देणार आहे.
हो, फुल मोठा माप आहे.
कामाची काय गॅरंटी राहणार आहे?
कामाला कोणते टाका, कोणतेही टाका, मार्के नाही, बळके नाही, उपटणार नाही, ताणणार नाही, बसणार नाही, एकदम गरीब आहे.
कामाला कोणतेही टाका. बरं बरं. दाताला
दाताला करदात करू राहिले दोघं.
दाताला करदात करून राहिले.
हो, मोठा माप आहे, लई मोठा माप आहे, फुल मोठा माप आहे.
मोठा माप आहे मित्रांनो, बघू शकता. उंच पूर्ण जोड आहे, टायर गाडीचं माप आहे, उंच पूर्ण माप आहे.
टायर गाडीचा माप.
सड पातळ आहेत पण चांगले आहेत, चपड आहेत. तर नक्की तुम्ही संपर्क करून या ठिकाणी खरेदी करू शकतात तुम्ही, पण नंबर दिलेला असतो मित्रांनो. चांगली आहे जोड. बरं, ही ही गावरान आहे का?
ते चार चार दात बच्चे गावरान किल्ला.
गावरान खिल्लार, चार चार दात बच्चे आहेत मित्रांनो फक्त. काय सांगायला हिची?
त्यांचे सांगायचे पासष्ट आहे.
पासष्ट आहे.
हो, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल शंभर टक्के.
आणि द्यायला पासष्टमध्ये कमी जास्त होऊन जाईल समोर गिराईक आल्यावर.
अजून हो, समोर गिऱ्हाईक आल्यावर काही होऊन जाईल.
बरं, काय आता गाडीला चालू आहेत का गाडी वखर चालू आहेत?
गाडा गाडाला चालू आहे फक्त.
फक्त गाडीला चालू आहेत आपण.
समोर गिऱ्हाईक आल्यावर काही बी होऊ शकतो,
बरं बरं, समोर गिराईक आल्यावर काय पण होऊ शकतं.
काही बी होऊ.
चार चार जाती बच्चे आहेत मित्रांनो, एक सारखे चांगले आहेत आणि गावरान खिल्लारमध्ये. ही गावठी.
ही गावठी आहे.
हां,
यांचे सांगायचे आपण सांगतो साठ हजार रुपये, पंचावन्न हजारला देऊन टाकू.
साठ हजार, पंचावन्न हजारला सोडून देणार.
गावरान दोघे बी कामाला गाडा वखरला.
बरं, काही मानपान होऊन जाईल का त्याच्यात बी? त्याच्यात बी मानपान होऊन जाईल समोर जर गिराईक आलं तर.
हो, शंभर टक्के होऊन जाईल. पंचावन्न मध्ये बी कमी जास्त होऊन जाईल अजून.
बरं, कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो. बघा, गा गाडी वखर कंप्लीट आहे, पण कंप्लीट आहे.
सब फक्त गिरेक समोर यायला पाहिजे. कम्प्लीट एकदम. हो, कम्प्लीट आहे.
बरं,
नवचा माल आहे.
आगोरा.
गावरा आधा
बरं, काय याची सांगायला?
आधा ते याचे सांगायचे पस्तीस हजार रुपये.
पस्तीस का?
हो, आधा ते जाऊ रे बाब्या, बाब्या इथे दादा.
आदत आहे अजून? वाट वा वा, आदत आहे म्हणजे अजून रफ होईल तो अजून.
रफ म्हणजे लई मोठा माप आहे त्याचं.
हम्म मग माप मोठं होईल त्याचं अजून, म्हणजे या आदत.
पादा आधा ते फक्त आता दात करेल नाही. ये बा,
हा, अरे हो,
हो चांगलं दाव दादाला.
नाही नाही, आदत आहे, आदत आहे, खरंच खरंच आदत आहे.
ये बा, आधा ते आधा ते फुल मोठा माप आहे,
हां, आदत आहे खरंच.
फुल करंट आहे.
करंट फुले चांगला आहे, एक नंबर वस्तू आहे.
मार्काला लई कडे आहे की अजून.
हे बच्चा
त्याचे सांगायचे वीस हजार रुपये फक्त आणि फक्त.
हां वीस
हा, पंधरा हजारला देऊन टाकू, पंधरा हजारला
पंधरा हजारला देऊन टाकायचं का? चांगलं आहे ते, विचारपट दिसतंय मला. पंधरा हजारला देऊन टाकणार आहे मित्रांनो. बघा,
सांगायचे वीस, द्यायचा पंधराला,
सांगायचे सांगायचे वीस आहेत, द्यायचे पंधराला आहेत. जर कोणाला आदत बछडं लागणार आहेत किंवा आपण आदतच आहे मित्रांनो, जर कुठलाही बैल तुम्हाला लागत असेल नंबर दिलेला असतो आपण.
पंधराला. हो, आधा
आणि नागाज रस्त्याला आडे दिवस केव्हा पण आले तर त्यांची दावण तिथं प्रॉपर असते. आणि बाजाराच्या दिवशी आले तर मार्केटमध्ये या ठिकाणी भुराशेठ म्हणून प्रसिद्ध व्यापारी आहेत, त्यांची दावणीला तुम्ही कोणी कोणाला पण विचारलं तर कोणी पण त्यांची दावा दाखवून देणार मित्रांनो. तर नक्की संपर्क साधून तुम्ही बैलजोडी खरेदी करू शकता. संपूर्ण गॅरंटी असलेल्या बैल त्यांच्याकडे असतात, गॅरंटी वगैरे देऊन उधार पाधार पण देतात ते, जर तुमची ओळख राहिली तर.
जय बाब्या गोरा शॉर्ट व्हिडिओ काढ.
हजार रुपये सांगतोय.
एक एक्कावन्न सांगितलेत.
हो, एक एकावन्नला द्यायची.
बरं.
हा, ही पंच्याहत्तर हजार रुपयाला द्यायची.
ही पंच्याहत्तरला.
फायनल पंच्याहत्तर.
बरं.
हा बत्तीस हजाराचा फायनल.
हा बत्तीसला का?
साधा ते साधा.
सहा दहा दे. बरं, आणि हा
हा हा बकासूर आहे, हा पंचवीस हजाराचा झोपून देऊ आपण.
फक्त पंचवीस हजारला.
हा, आदात आहे, आदात.
आदत आहे का?
हा हा एकवीस हजाराचा आहे.
हा एकवीसचा.
हा, आपण दोन दात आहे.
हा, दोन दाती फक्त.
एकवीस हजाराचा आहे.
बरं.
हा पण एकवीस हजाराचा आहे.
एकवीस.
हा पंचवीस हजाराचा आहे.
हा पंचवीस हजाराचा.
हा
म्हणजे आदत गोरे जास्त आहेत तुमच्याकडे आज.
आधा आता गोरे आज जास्त.
हां.
दहा विकले आपण.
बरं, दहा विकले.
सकाळी बोवणी झाली, दहा वासरं विकले.
हां.
हा अमरावती, वाशिम जिल्हा, यवतमाळ इकडून आलेले होते.
बरं. बरं.
सगळे शेतकरी गेले. दहा विकले, आता आठ आठ दिले, ते दोन होते, ते एक लाख एक लाखाला दिले.
हां. ते दोन होते ते तिकड.
हे या इकडं.
ते एक लाखाला दिले.
यायचा पस्तीस हजाराचा फक्त.
हा पस्तीसला द्यायचा आहे.
हा, ही साठला जोडी देऊन टाकू.
ही साठला.
हा बावीसला आहे.
हा बावीस हजारला.
हो, आणि हा एकतीस हजाराचा आहे.
हा एकतीस हजाराचा.
हा पण एकतीस हजाराचा आहे.
हा बी एकतीस.
हो, आणि हा सोळा हजाराचा.
हा सोळा हजाराचा.
आपले इथपर्यंत आहे अजून आपले.
बरं, इथपर्यंत आहेत म्हणजे भरपूर माल आहे अजून.
हो,
काय म्हणता नाही. ते दोन ते दिले.
नाही ते नका दादा, ते दिले ज्यांचं.